हाय फ्रेंड्स, मी मिनल तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ आपला खूप इम्पॉर्टंट आहे आणि खूप जास्त कमेंट्स आल्या होत्या की तुम्ही सामान कुठला वापरता, मटेरियल काय आहे, कापड कुठलं आहे किंवा can can पट्टी वगैरे कशी आहे, कुठे भेटते. तर हे सगळे प्रश्न मला येत होते, म्हणून म्हटलं त्याच्यावर एक व्हिडिओ बनवावा, म्हणून आज मी एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सगळ्या गोष्टी मी इथं तुम्हाला दाखवल्या आहेत आणि सांगितलेलं पण आहे. तर चला मग आता हे बघा, हे सॅटिनचं कापड आहे. सॅटिनचं कापड, सॅटिनमध्ये पण 2-3 प्रकार आहेत. एक थोडंसं हलकं येतं, एक त्याच्या मध्यम आहे आणि एक वरचं असतं, म्हणजे A1 क्वालिटीचं जे सॅटिन असतं आपलं ओरिजिनल ते असतं. तर ओरिजिनल सॅटिन हे जवळजवळ 100 ते 110 120 रुपये मीटर असं भेटतं. हे जे आहे हे नॉर्मल सॅटिन आहे, कापड तेच असतं, फक्त एवढे सॅटिन जे चांगल्यातलं सॅटिन आहे त्याला शाईन जास्त असते, याला थोडी कमी असते, पण काम धकतं आपलं. तर मी हे इथं कापड यूज केलेले आहेत सॅटिनचे सगळे, त्याच्यामध्ये कलर तुम्हाला पाहिजे तो कलर भेटून जातो. आता तुम्ही म्हणाल हे कुठं भेटतं, तर जिथं शिलाईचं सामान भेटतो ज्या दुकानावर, त्या दुकानावर तुम्हाला हे सगळं अवेलेबल होऊन जाणार आहे. आता इथे हा पिंक कलरचा ना, हा थोडासा याच्यापेक्षा वेगळा आहे, हा मला पडलेला आहे, थोडासा महाग गेलेला आहे, तर मला याच्यात अवेलेबल नव्हता म्हणून मी घेतला. तर मला हे सॅटिनचं फॅब्रिक जे आहे ना, हे ग्रीन, येल्लो, व्हाईट हे मला 60 रुपये मीटरने भेटलेलं आहे आणि हे जे पिंक आहे हे मला 70 रुपये मीटरने भेटलेलं आहे. सो असा थोडासा डिफरन्स आहे कापडमध्ये पण. आता हे झाले सॅटिनचे फॅब्रिक. त्याच्यानंतर आपल्याला अस्तर लागतं. अस्तरचे पण क्वालिटी मी इथे चांगलीच यूज केलेली आहे. जे आपण ड्रेसला ब्लाऊजला अस्तर लावतो तेच अस्तर मी इथे कमळ आसनला पण यूज केलेलं आहे. आता हे ग्रीन कलरचं बघू शकतात, हे प्युअर कॉटनचं अस्तर आहे. त्यानंतर मी इथं दोन प्रकारचे अजून कॉटनचे अस्तर आहेत. हे पण येल्लो कलरचं कॉटनच आहे, पण हे थोडं बारीक आहे, आणि हे रेड कलरचं आहे, पण कॉटनच आहे, पण हेही बारीक आहे. हे एक मद्र्यासारखं कापड आहे, जसं आपण देवाला जो मद्रा यूज करतो ना तसं हे रेड कलरचं आहे. तर अस्तरमध्ये पण हे 2-3 प्रकार आहेत. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये मुद्दामून दाखवण्यासाठी हे आणलेलं आहे की अस्तर पण ह्या या प्रकारचे असतात, तर तुम्ही कुठलं घेऊ शकतात. बाकी तुम्हाला जर शिकायचं असेल सुरुवातीला तर तुम्ही हलक्यातलं वस्तू आणून घरी स्टिच करू शकतात. तर हे झालं सॅटिनचं फॅब्रिक आणि कॉटनचं अस्तर कुठलं यूज करायचं असं. आता मी तुम्हाला याच्याबद्दल तर सांगितलं, हे सगळे आपल्याला जिथं शिलाईचं मटेरियल भेटेल तिथंच तुम्हाला हा सगळा सामान भेटणार आहे. शिलाईचं मटेरियल सहसा हे शॉप सगळ्या ठिकाणी अवेलेबल असतं, प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक गावात, छोट्या छोट्या खेडेगावात पण आता हे शॉप आहेत. त्याच्यामुळे हे किरकोळ सामान जो आहे तो आपल्याला नक्कीच त्या दुकानात भेटून जाईल.
कारण आजकाल खूप शिलाईचा ट्रेंड खूप वाढलेला आहे सगळीकडे, त्याच्यामुळे सगळ्या वस्तू ॲवेलेबल होतात. आता इथं झाले लेस. लेस पण इथं 2-3 प्रकारच्या मी तुम्हाला दाखवणार आहे. आता ही जी ही ब्रॉड लेस आहे, ही ब्रॉड लेस जो खाली मी बेस तयार करते चौकोन, त्याच्यासाठी यूज केलं जातं. आणि जर मी 18 इंच, 16 किंवा 18 इंचाचा जर मी सर्कल तयार करत म्हणजे कमळासन तयार करेल तर त्याचा सर्कल जवळजवळ 10 ते 12 इंचाचा असतो, मग त्याला मी ही ब्रॉड लेस लावते. नंतर आहे ही बारीक लेस. आता ही लेस पण आपण ड्रेस ब्लाऊज याच्यामध्ये लावतो, वापरतो तिथे, त्याच्यामुळे लेसचं तर बहुतेक सगळ्यांना माहितीच आहे. ती लेस पण आपल्याला त्याच दुकानावर भेटणार आहे. त्यानंतर ही समोसा लेस किंवा ट्रायंगल लेस म्हणू शकतात, तर ही पण तुम्हाला तिथेच ॲवेलेबल होणार आहे. तर हे सगळं वस्तू तुम्हाला तिथेच ॲवेलेबल होणार आहे. त्यानंतर ही आहे जरीची लेस. आता ही जरीची लेस सहसा जास्त करून आपण जे देवाचे आसन करतो तयार, चौकोन आसन, तर त्याच्यामध्ये हे यूज केलं जातं, तर हे त्याच्यासाठी छान आहे. तर आता काही लेस मी ऑनलाईन मागवलेले आहेत, काही मी ऑफलाईन घेतलेले आहेत. जर मला ॲवेलेबल झालं, कारण मला इथून बरंच लांब जावं लागतं हा सगळा सामान घेण्यासाठी, त्याच्यामुळे काही सामान मी ऑनलाईनच मागवत असते, बाकी ऑफलाईन घेते. तर बघू शकतात अशा पद्धतीने ह्या 3-4 प्रकारच्या इथं लेस मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. बाकी आता याच्यावर आवड तुमची आहे, तुम्हाला कुठल्या लेस घ्यायच्यात त्या. आता सगळ्यात जास्त विचारला जाणारा प्रश्न हा आहे की ही कॅनकॅन पट्टी म्हणजे काय आणि कॅनकॅन पट्टी कुठं भेटेल. तर कॅनकॅन पट्टी आता आपण बघू शकतो लहान मुलींच्या फ्रॉकमध्ये, लेहेंगा, घागरामध्ये, सगळ्या सगळ्या याच्यामध्ये ही कॅनकॅन पट्टी असतेच. कॅनकॅन पट्टीमुळे जो घेर असतो फ्रॉकचा किंवा लेंग्याचा, तो घेर याच्याने टिकून राहतो, कारण हे फोल्ड होत नाही. मीन्स फोल्ड होत नाही म्हणजे कापड गोळा होत नाही, असं फुगल्यासारखं राहतं. प्रिन्सेसचा जसा गाऊन तयार होतो तसं हे काम करतं. तर ही पट्टी आपण कमळ आसनाला यूज केलेली आहे. तर ही पट्टी येते डायरेक्ट रेडीमेड. याच्यामध्ये तुम्हाला शीट पण भेटतं कॅनकॅनचं, पण कॅनकॅनचं शीट घेऊ नका, ही डायरेक्ट रेडीमेड पट्टी घ्या, म्हणजे याला तुम्हाला कटिंग वगैरे करायची गरज राहणार नाही. कॅनकॅन शीट जर घेतलं तर तिला कटिंग करावी लागते, तर हे डायरेक्ट रेडी पट्टी आहे. तसंच आता इथं बघू शकतात मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे आपलं हे मेजरिंग टेप. मेजरिंग टेपशिवाय आपण कुठलंच कमळ आसन म्हणा किंवा शिलाईशी रिलेटेड कुठलंच आपण प्रोजेक्ट तयार करू शकत नाही. आणि नंतर हा चॉक, ह्या दोन वस्तू आपल्याला गरजेच्या आहेत, बरोबर. तसंच आता हे काय आहे, पेस्टिंग पेपर किंवा कॅनव्हास पेपर. आता याला कुठं पेस्टिंग पेपर म्हणतात, कुठं कॅनव्हास पेपर म्हणतात. तर हे पेस्टिंग पेपर नावानुसारच काम करतं, हे कपड्याला चिकटवायचं काम करतात. आता बघा ही जी बाजू आहे ना ही चिकन आहे, गमची बाजू आहे ही आणि वरचं जे आहे तो रफ एरिया आहे, हा जो रफ एरिया आहे. तर हे जर आपण जो गमची बाजू आहे ती कापडवर जर ठेवून वरून प्रेस केलं तर हा कपड्याला चिकटतो. त्याच्यासाठी याचं नावाप्रमाणेच आपण काम करतो पेस्टिंग पेपरचं. तर बघू शकतात व्हिडिओमध्ये मी सगळंच कवर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. याविषयी व्यतिरिक्त जर तुम्हाला अजून काही डाऊट असतील, प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये नक्कीच विचारा, मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.